सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
उद्धव ठाकरे यांनी दिल्ली मेळाव्यात भाजपच्या अबकी चारसो पार नाही, अबकी बार तडीपार अशा उडवलेल्या खिल्लीचे राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी टीका केली आहे. निवडणुकीत वेगवेगळ्या घोषणा दिल्या जातात, काही लोकांना टाळ्या घ्यायच्या असतात अशा शब्दात टोला लावलाय. तर प्रकाश आंबेडकरांनी नाना पटोलेवर भाजप नेत्यांशी छुपा संबंध असल्याच्या आरोपाचे भुजबळ यांनी खंडन केले. तशी प्रकाश आंबेडकरांची माहिती असू शकते असा खोचक सवाल केलाय.
त्याच्यात भुजबळ साहेब असतील.
ते नाही मला माहिती कोण कोण असणार ते नाही माहिती, आकडा माहिती आहे फक्त.
निवडणूक आयोगाकडे तक्रार करणार.
कसं काय?
आर बी आयच्या एका कार्यक्रमासाठी ते आज मुंबईला आलेले, सरकारी पैशाने.
नाही, असं आहे ना की गव्हर्नमेंटचे काही कार्यक्रम असतात, काय रुटीन कार्यक्रम असतात, ते कार्यक्रम चालूच आहे. गव्हर्नमेंट काय बंद नसतं हो. नवीन काहीतरी बोलायचं नाही, घोषणा नवीन काहीतरी करायच्या नाही, नवीन पॉ असे काहीतरी नियम असतात किंवा मतदारांना आकर्षण करणारं असं काहीतरी घोषणा करायच्या नाही, असं काहीतरी आहे. पण तू रुटीन काम चालू असतं, फायली सह्या होतच असतात, आता गव्हर्नमेंट बंदच पडेल ना. कर्ज अर्ज इथं आता येवल्याचे लोक ठरवतील ना, येवल्याचे लोक कार्यकर्ते ठरवतील कोण त्यांना पाहिजे.
भुजबळ फॅमिलीमधला राहील का बाहेरचा कोणी?
हे बघा, मी याच्यावर काही बोलू इच्छित नाही. मला तरी काय माहीत नाही बुवा, म्हणजे मला मगाशी पण कोणीतरी विचारलं, मला काय माहिती. आता छुपा असेल तर तो छुपाच असेल, पण तो असेल असं काय मला तरी वाटत नाही असं काय. पण आता त्यांना काहीतरी माहिती त्यांच्याकडे असेल म्हणून त्यांनी त्या प्रमाणे बोलले असतील, मला काहीच कल्पना नाही त्याची. आणि असे तर आपण एकमेकाशी बोलतच असतो ना, काय कुठल्याही पक्षात असो, विरोधी पक्षात असलं तरी बोलत असतो, चहा पाणी चालूच असतं, आपण कुठे विरोध असतो. काहीही नक्की झालेलं नाही. हे स्पेक्युलेशन ज्यांना म्हणतात ना, सूत्रातर्फे माहिती, सूत्रातर्फे माहिती अशीच आहे ती. त्याच्यामुळे ज्या वेळेला नक्की होईल, पण मी काय स्वतःचा आग्रह काही धरलेला नाही आहे, हे तुम्हाला मी सांगतो. ज्या वेळेला होईल त्यावेळेला आम्ही चर्चा करू, एकत्र बसू काय आणि समजूत पण काढू सगळ्यांची. शेवटी मी कुठेही जरी गेलो तरी येवल्याच्या लोकांनी जे माझ्यावर प्रेम केलेलं आहे गेली वीस वर्ष, अडीअडचणीमध्ये सुद्धा ते मी माझ्या आयुष्यात विसरू शकत नाही. त्यामुळे एखाद्या पदावर असलो काय आणि नसलो काय, येवल्याचं आणि माझं नातं जे आहे अतूट झालेलं आहे.
तुम सर तुम्हीच त्यांनी आरोप केले.
नाही, एकूण तसं थोडंसं दिसतं आहे की हे पैसे जे आहेत काँग्रेसला, तृणमूल काँग्रेस, त्याच्यानंतर दक्षिण भारतातील काही पक्ष, त्यांनासुद्धा मोठ्या प्रमाणावर देणग्या मिळालेल्या दिसत आहेत. आता हे असे आहेत, ह्या घोषणा असतात काय आणि चालू असतात निवडणुकीमध्ये. आता वेगवेगळ्या वेगवेगळ्या घोषणा देत असतात, काही घोषणांना टाळ्या घ्यायच्या असतात म्हणून सुद्धा काही घोषणा बोलायच्या असतात मोठ्या सभांमध्ये.
पंतप्रधान असं बोलले.
काय झाले
इलेक्ट्रॉल बॉन्ड ज्यांनी घेतले त्यावरती ते पहिल्यांदाच बोलले होते आणि ज्यांनी थयथयाट केला त्यांनाच पश्चातापाची वेळ येईल असं ते बोलले.
हां, यांनी काय केलं? पण मला फक्त बी जे पीतर्फे म्हणजे युतीतर्फे डॉक्टर भारतीताई पवार आणि महाविकास आघाडीतर्फे भगरे या दोन नावाची माहिती माझ्याकडे आहे. आता हे हरिश्चंद्र चव्हाण उभे राहतात की नाही राहतात याची मला काही कल्पना नाही, परंतु पक्षाने एकदा सांगितलं, युतीने एकदा सांगितलं की तुम्हाला उभं राहायचं, तर मग मी मागेच सांगितलं की मी दोन दिवस सांगितलं की मला नाही उभं राहायचं, पण त्यांनी सांगितलं की आता सगळ्यांनी बसून दिल्लीला जी मीटिंग झाली महायुतीची वरिष्ठांबरोबर, त्या मीटिंगमध्ये ठरलं असं मला सांगण्यात आलं. ते कन्फर्म पण मी केलं देवेंद्र फडणवीस असं काही झालं आहे, ते म्हणले हो असंच झालं आहे. आता असं आहे ना की ज्यावेळेला पक्षाला किंवा युतीला आपली गरज असते त्यावेळेला परत आपण नाही म्हणणं हेही पण बरोबर नाही. काय ते चॅलेंज आपण स्वीकारलं पाहिजे. आपल्या मनाचा प्रश्न येतो कुठे? आपला आग्रहाचं आग्रह आपला आग्रह नाही, पण त्यांनी सगळ्यांनी ठरवलं करायचं आहे तर आपण का म्हणून माग मागे येणं बरोबर होणार नाही ना.
सर असं
मग ते पूर्णपणे ताकदीने लढावं लागेल ना.
साहेब साहेब असंही म्हटलं जात आहे.
पण मला फक्त बी जे पीतर्फे म्हणजे युतीतर्फे डॉक्टर भारतीताई पवार आणि महाविकास आघाडीतर्फे भगरे या दोन नावाची माहिती माझ्याकडे आहे. आता हे हरिश्चंद्र चव्हाण उभे राहतात की नाही राहतात याची मला काही कल्पना नाही, काय माहीत नाही आहे. माझ्यापुढे सुद्धा जे आहे बरेच ओबीसी लीडर्स आहेत, स्वतः प्रधानमंत्री modi साहेब हे स्वतः ओबीसी आहेत, त्यामुळे म्हणून माझी काही गरज आहे असं मला काय वाटत नाही. म्हणजे तुमचंही म्हणणं आहे, बाकी काय तर मी काय त्याच्यावर सांगणार. प्रत्येकाने आपापलं घर सांभाळायचं असतं हो, दुसऱ्याला दोष देऊन कसं चालेल? आपलं घर आपणच सांभाळायचं असतं ना, आपली जास्त जबाबदारी असते स्वतःची. घर फुटणार नाही याची जबाबदारी घरच्या सगळ्या लोकांनी घ्यायची असते. बाकी शेजाऱ्या पाजाऱ्या समाजांना दोष देऊन काय फायदा आहे?
जागर जनस्थानसाठी सचिन वखारे, येवला.